स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी लेकराप्रमाणे जपलेला वैद्यनाथ कारखाना kavadeemol bhavat का विकला गेला? पंकजा मुंडेंवर कारखाना विकायची वेळ का आली? कारखान्यावर किती कर्ज होतं? बोजा असताना सुद्धा खरेदी खत कसं झालं? सगळं समजून घेणार आहोत या व्हिडिओतून, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी मोठ्या संघर्षातून उभा केलेला बीडच्या परळी तालुक्यातला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना विक्री करण्यात आलाय. स्वर्गीय मुंडेंनी या कारखान्याला आपलं चौथं अपत्य म्हटलं होतं. त्यांनी मोठ्या कष्टातून कारखान्याला उभारी दिली होती. मात्र त्यांच्या संघर्षाचा वारसा सांगणाऱ्या pankaja munde हा कारखाना चालवू शकल्या नाहीत असा आरोप होतोय. वैद्यनाथ कारखान्याचे माजी उपाध्यक्ष फुलचंद कराड, ॲडव्होकेट परमेश्वर गीते, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष कुलदीप करपे यांनी कारखाना विक्री झाल्याचं सांगत हे खरेदी खत रद्द करण्याची मागणी केली आहे. शिवाय पंकजा मुंडेंनी शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप सुद्धा कराडांनी केलाय. मागच्या दहा वर्षात पंकजा मुंडेंनी कारखान्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही वेळ आली असंही ते म्हणाले. वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याकडे असलेले वेगवेगळे प्लांट, जमीन हे सगळं केवळ एकशे बत्तीस कोटी रुपयांना ओंकार उद्योग समूहाला विक्री करण्यात आलंय. विशेष म्हणजे या मालमत्तेची किंमत ही साधारणतः पाचशे कोटींच्या जवळपास आहे. सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, साखर कामगार यांना अंधारात ठेवून एकशे चार हेक्टर चौऱ्याण्णव आर जमीन बेकायदेशीररित्या विक्री करण्यात आली आहे असा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं केला आहे. विशेष म्हणजे विक्री केलेल्या क्षेत्रापैकी कुळ कायदा कलम त्रेसष्ट अ पाचच्या तरतुदीत अधीन खरेदी विक्रीस प्रतिबंध आणि सीलिंग कायद्याने वाटप झालेली छप्पन्न हेक्टर शहाऐंशी आर जमीन देखील बेकायदेशीररित्या विक्री करण्यात आली आहे. चेअरमन पर्यावरण मंत्री pankaja munde आणि इतर संचालक मंडळाची या व्यवहाराला लेखी संमती होती अशी माहिती कुलदीप करपेंनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. दरम्यान चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेलं हे खरेदी खत दोन महिन्यांनंतर समोर आलंय. ॲडव्होकेट परमेश्वर गीते यांनी याबाबत सर्व कागदपत्र मिळवली आहेत. विशेष म्हणजे हे खरेदी खत परळीत न करता अंबाजोगाईत ऑफलाईन पद्धतीनं करण्यात आलंय. आता शेतकरी संघटनेच्या मागण्या काय आहेत? तर एक हजार ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं प्रत्येकी दहा हजार रुपये अनामत ठेवी एकूण एक कोटी रुपये व्याजासह परत करावेत. साडेसात हजार संस्थापक सभासद ऊस उत्पादकांचं भाग भांडवल प्रत्येकी दहा हजार रुपये प्रमाणे शेअर्स रक्कम सात कोटी पन्नास लाख व्याजासह परत द्यावेत. कारखान्यात काम करणारे साखर कामगार यांचे थकीत पगार, सेवानिवृत्त वेतन आणि इतर लाभांश भत्ते हे करोडो रुपये तात्काळ विलंब व्याजासह द्यावेत. मागील दहा वर्षात ऊस गाळप केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी प्रमाणे ऊस बिलं दिलेली नाहीयेत. थकीत असलेली एफ आर पी रक्कम ऊस दर नियंत्रण कायदा एकोणीसशे सहासष्टच्या तरतुदीनुसार पंधरा टक्के विलंब व्याजासह परत करण्यात यावं. यावर्षी वैद्यनाथ कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस गाळप कुठे करायचं या प्रश्नाचं उत्तर सुद्धा दिलं जावं.
आता मुद्दा येतो की वैद्यनाथ कारखान्यावर आधीच कर्ज आहे आणि त्यात ही विक्री करण्यात आली आहे. झालं असं की वैद्यनाथ कारखान्याकडे तेरा बँकेचे करोडो रुपयांचं कर्ज आहे. शासनाचं भाग भांडवल कर्ज सोळा कोटी ऐंशी लाख एकोणीस हजार रुपये इतकं आहे. त्याचा बोजा आहे. Union Bank of India Dharashiv, Chhatrapati Sambhajinagar, Bhagyalakshmi Mahila Nagari cooperative bank Nanded, Khamgaon urban bank Khamgaon Buldhana, Janseva Sahakari bank Borivali, Nagar urban cooperative bank शाखा अहमदनगर, नागपूर सहकारी बँक लिमिटेड नागपूर, जनता सहकारी बँक लिमिटेड पुणे, पुणे कॅन्टॉन्मेंट सहकारी बँक लिमिटेड पुणे, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा अलिबाग, डोंबिवली नागरी सहकारी बँक शाखा छत्रपती संभाजीनगर, जिजामाता महिला सहकारी bank limited Pune, Vaidyanath urban cooperative bank शाखा पांगरी, द्वारकादास मंत्री नागरी सहकारी बँक शाखा परळी या बँकांकडील कर्ज विशेष लेखा परीक्षक वर्ग एक सहकारी संस्था बीड यांचे शासकीय भाग भांडवल रुपये सहाशे सदुसष्ट लाख रुपये कर्ज बोजा आणि शासकीय कर्ज एक हजार तेरा पूर्णांक एकोणीस लाख कर्ज इतका बोजा या कारखान्यावर आहे. लीज पेंडन्सी फेरफारद्वारे दोन हजार सत्तावीस नुसार चाळीस आर जमीन ही लोकनेते गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला नव्याण्णव वर्षांच्या करारावर दहा हजार रुपये भाडेपट्ट्यांना देण्यात आलेली आहे. राज्य कर आयुक्त वस्तू सेवा कर कार्यालय बीड यांचा सत्तावीस कोटी एकसष्ट लाख सहा हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये इतका कारखान्यावर बोज आहे. तर आणखी राज्य कर आयुक्त वस्तू व सेवा कर कार्यालय बीड यांचा अडतीस कोटी एक्क्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सोळा रुपये इतका बोज आहे. एवढ्या वित्तीय संस्थेचं कर्ज बोजा असताना सुद्धा सरफेसी ऍक्टनुसार युनियन बँक ऑफ इंडिया सोडता इतर बँकांना जिल्हाधिकारी बीड यांनी नोटीस का दिली नाही असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय आणि हा प्रश्नच शेतकरी संघटनेनं उपस्थित केलाय. सातबाऱ्यावर कर्जबोजाची नोंद असताना दुय्यम निबंधक अंबाजोगाई यांनी खरेदी खत हे नोंदणीकृत कसं केलं असा सवाल कुलदीप करपेंचा आहे. आता ऑफलाईन खरेदी खत का केलं आणि कसं नोंदवलं तेही समजून घेऊयात. क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं आक्षेप घेतलाय की सहदुय्यम निबंधक अंबाजोगाई यांनी ऑफलाईन खरेदी खत नोंदवलं. विक्री क्षेत्रातील सातबारावर कर्जाचं बोजा असताना खरेदी विक्री करणं कायदेशीर नाही असं करावयाचं असल्यास ज्या वित्तीय संस्थेचे सातबारावर कर्ज बोजा आहे त्या संस्थेचे ना हरकत अथवा निरंक किंवा बेबाकी असणं आवश्यक असतं. तसं प्रमाणपत्र सुद्धा घेतलेलं नाही. खरेदी खत दस्ता नंबर एकोणपन्नास सहासष्ट स्लॅश दोन हजार चोवीस ऑफलाईन नोंदवल्यानंतर मंडळ अधिकारी नागपूर आणि पिंपळगाव गाडे आणि तलाठी सज्जा कौठळी म्हणजे तांडा आणि पांगरी तालुका परळी यांच्या ज्या सदर नोंदी आहेत त्यानुसार नवीन फेरफार नोंदवण्यात आक्षेप आलेला असताना सुद्धा या आक्षेपाचा विचार न करता खरेदी खताद्वारे नवीन खरेदीदाराची नोंद घेतलेली आहे. यावर उपजिल्हाधिकारी परळी यांच्याकडे ॲडव्होकेट परमेश्वर गीते Parli यांनी लेखी तक्रार दिली आहे आणि पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश खरं तर मंडळ अधिकारी जे गाडे पिंपळगाव नागपूर इथले आहेत आणि तलाठी सज्जा कोठळी तांडा पांगरी यांना देण्यात आलेले आहेत. आता गोपीनाथ गडावर बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा करपेंनी दिलाय. दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी स्थापन केलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना त्यांच्या वारसांनी म्हणजे चेअरमन आणि आत्ताच्या विद्यमान पर्यावरण मंत्री pankaja munde आणि इतर संचालक मंडळाच्या संगनमताने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, साखर कामगारांना, इतर वित्तीय कर्ज घेतलेल्या बँकांना अंधारात ठेवून कारखान्याचा आणि जमिनीचा बेकायदेशीर विक्री व्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी साखर आयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त चौकशी समिती नेमून तात्काळ खरेदी खत रद्द करण्याचे आदेश द्यावेत. याशिवाय दोषींवर गुन्हे दाखल करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा यावर्षी ऊस गाळप करण्याचा प्रश्न सोडवावा, अन्यथा येणाऱ्या दिवाळीत ऊस उत्पादक शेतकरी, साखर कामगार यांच्यासह लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधीस्थळावर म्हणजेच गोपीनाथगड पांगरी जे परळी तालुक्यात येतं इथे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा कुलदीप करपे जे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे शेवटी प्रश्न हाच उरतो की pankaja munde यांच्यावर जो गोपीनाथ मुंडेंनी अगदी लेकराप्रमाणे वाढवलेला कारखाना आहे तो विक्री करण्याची वेळ का आली आणि pankaja munde यावर समोर येऊन बोलत का नाही आहेत? त्यांनी अजूनही यावर मौन का धारण केलंय? त्या यावर काही प्रतिक्रिया का देत नाही आहेत? त्यामुळे आता पंकजा मुंडेंच्या प्रतिक्रियेकडे आपलं लक्ष असेल, त्या काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. याविषयीचे अपडेट्स लिहिले होते माझा सहकारी संतोष कानडे याने.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.